पुण्यातील शास्त्रीनगर चौकात एक आलिशान कार उभी करून लघुशंका करत अश्लील चाळे करणाऱ्या गौरव आहुजाला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याचा माफी मागतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
मी गौरव आहुजा, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी.
मी चुकलो, मला एक संधी द्या असं म्हणत गौरव आहुजा माफी मागताना दिसत आहे. गौरव आहुजा बरोबर असलेला त्याचा मित्र भाग्येश ओसवाला येरवडा पोलिसांनी अटक केली आहे. भर चौकात लघुशंका करून पुण्याला बदनाम करणारा गौरव आहुजा अखेर सातारा पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. आपल्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप करत सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करून त्यानं माफी मागत आपण पोलिसांच्या शरण जाणार असल्याचं म्हटलं होतं.
मी पुढच्या आठ तासात येरवडा डिव्हिजनला हजर होणार आहे. विनंती करतो, प्लीज माझे कुठल्याही फॅमिली मेंबरला त्रास देऊ नका.
त्यानुसार सातारा पोलिसांनी आपली गोपनीय यंत्रणा हलवून अखेर गौरव आहुजाला ताब्यात घेतलंय.